खाली येत नसते, लक्षात घ्या, कधी खाली येत नसते, वर जायचं लक्षात घ्या. आपल्याला असं नाही गुणवत्ता खाली आली असं होत नाही. मी नेहमी असं सांगत आलो आतापर्यंत B.Ed.च्या आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या काळात मला अजून आठवत आहे किंवा शिक्षकांना मी सांगत आलो आहे की सारखं असं म्हणू नका तुम्ही, आता फार ढासळले, पोरं बिघडली, मास्तर बिघडले, शाळा बिघडल्या, काही झालेलं नाही. आणि आमच्या काळात फार चांगलं होतं, काही नव्हतं चांगलं, चांगलंच आहे. हां, पण त्या काळात जे उलट, कारण मला आठवतंय मी शाळेत शिक्षक होतो, आम्हाला काय रेफरन्स पुस्तक होती, शाळेच्या टेक्स्टबुक शिवाय त्या गावामध्ये कुठलंही काय आम्ही मास्तरनी वाचलेलं नाही, बरोबर. मग आता तुम्हाला सगळं उपलब्ध आहे, संधी आहे, अगदी इंटरनेटसारखी साधन आहे, सगळी माहिती घ्यायला, शिक्षक तयार आहे. तुम्ही खूप लांब, मी ज्यावेळा विचार करतोय की आम्ही फार फॉरवर्ड होतो तुमच्या वयामध्ये शाळेत शिक्षक म्हणून काम करत असताना, त्यामुळे तुम्ही खूप तयार आहात, कारण तुम्हाला खूप चांगली चांगली माहिती मिळते, नवीन माहिती मिळते. हां, हे खरं आहे. मग गुणवत्ता गुणवत्ता आपण का म्हणतोय, तर लक्षात घ्या, गुणवत्ता आपल्याला वाढवायचीच आहे, त्याशिवाय पर्याय त्याला हे काही दुसरा पर्याय नाही, कारण ते अस्तित्वाचीच आता ती गरज निर्माण झालेली आहे. आणि गुणवत्ता ही गोष्ट अशी आहे की त्याला एक शब्द मी माझ्या पुढच्या स्लाईडमध्ये मी टाकलेला आहे की ही खरं म्हणजे सांगू का कशी आहे, ज्याला ते आपण क्षितिज म्हणतो ना, किंवा असं म्हणतो की आभाळ कुठे टेकलेलं दिसतं आपल्याला, बरोबर आहे. आणि मग पुढे गेल्यानंतर असं वाटतं की अरे आणखी पुढे चाललंय ते, आणखी पुढे चाललेलं आहे. ही अशी गोष्ट असेल लक्षात गुणवत्तेची. कधीही गुणवत्ता ही तर मी अचीव केली पूर्णपणे असं होतच नाही, आपल्याला सतत तिथे धावतच जावं लागतं त्या क्षितिजापर्यंत जाण्यासाठी, आणि म्हणून आपल्याला गुणवत्तेचा ध्यास सारखा घ्यायचा असतो. आता या ठिकाणी गुणवत्ता म्हणजे तरी काय, जरा पुढची स्लाईड घ्या. आता क्वालिटी एज्युकेशन असं म्हणलं, बाकी क्वालिटी एज्युकेशन फोकसेस ऑन वगैरे वगैरे काय म्हणले त्याच्यामध्ये, तुम्ही B.Ed.मध्ये तर सगळे लोक शिकलात की शारीरिक विकास, बौद्धिक विकास, मानसिक विकास वगैरे सगळ्या मुलाचा झाला पाहिजे. आणि हे सगळा जो विकास आहे हाच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्या विद्यार्थ्यांच्या शाळेतल्या गुणांपेक्षा सुद्धा. आणि म्हणूनच अलीकडं आता HPC नावाचं एक टूल नवीन, ज्याला काय म्हणून होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड, नवीन याच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपल्या आता त्यानुसार जे काय आपण सगळे कागदपत्र तयार करतोय त्यामध्ये होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड. पूर्वी आम्ही कधी B.Ed.ला शिकताना तुम्ही वाचला असेल, ऐकलं असेल, संकलित नोंदपत्रक नावाचं एक होतं, फक्त आम्ही शिकलो, 5 मार्काला होतं, लिहिलं परीक्षेत पास झालो, पुढं काय आम्ही वापर केला नाही. पण आता मात्र हे होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड आपल्याला भरायचं आहे. का तर त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तर ही जी गुणवत्ता आपण म्हणतोय की फक्त शाळेच्या मार्काचा नाही विचार करणार, शाळेच्या मार्कांचा विचार होणार नाही, ते शाळा विद्यार्थ्याच्या सर्व गुणांचा विचार होणार आहे. म्हणजे मोजलं जाणार आहे काय, तुमच्या सगळ्या क्षमता मोजल्या जाणार आहे, तुमचं आरोग्य मोजलं जाणार आहे, तुमच्या या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज, तुम्ही कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज भाग घेताय हे मोजलं जाणार आहे. आणि म्हणून गुणवत्तेचा विचार करताना ह्या सर्व गोष्टीचा विचार करायचा. म्हणजे ही एक गुणवत्तेचा एक मोठा पार्ट आहे. दुसरं असं म्हणणे पहा, education which gives more importance to development of students critical and creative thinking, problem solving and also consistently gives more attention towards development of life skills is called quality education. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त फोकस कशावर केलेला असेल तर आता मला असे विद्यार्थी तयार करायचे आहेत. आता आज्ञाधारक विद्यार्थी मला नको आहे. पूर्वी आम्ही आज्ञाधारक विद्यार्थ्याला चांगला विद्यार्थी समजायचो, आता असले बावट विद्यार्थी आम्हाला नको आहे. मला अजून असं आठवतंय, म्हणजे मी ज्यावेळा असं आता काही माझे सहकारी आहेत प्राध्यापक आणि काही माझे विद्यार्थी देखील आहेत, मला असं वाटतं म्हणजे किती मला मी बऱ्यापैकी लेक्चर घेत असेल बी एड कॉलेजमध्ये, कारण मला सांगायचे विद्यार्थी सर तुम्ही चांगलं लेक्चर घेता. आणि खूप म्हणजे मला असे आठवत आहे माझ्या पुस्तकामध्ये सुद्धा <clears throat> इंटेलिजन्सच्या जवळजवळ 11 काहीतरी डेफिनेशन्स आहेत बुद्धिमत्तेच्या, आणि मी कधीही हातात चीट घेऊन शिकवलेलं नाही. त्या 11च्या 11 डेफिनेशन माझ्या पाठ होत्या आणि मी वर्गात शिकवायचो, तोंडपाठ जोरात शिकवायचो. आणि आता मला अभिमान वाटायचा मी खूप चांगलं शिकवतो. पण आता जेव्हा मी त्याचा विचार करतो तर मी बावटपणा करत होतो असं मला वाटतं. असं शिकवणं नाही, ही चुकीची पद्धत आहे. मी शिकवलं बी एडच्या मुलांना, थॉर्नडाईकची पद्धत शिकवली, पावलावची शिकवली, स्किनरची शिकवली, अगदी काय रसभरीत पद्धतीने शिकवली. मुलांनी माना डोलवल्या, परीक्षेत उत्तरं लिहिली, पण मुलांनी कुणीही मला विचारलं नाही, सर थॉर्नडाईकची बरोबर आहे काय पावलावची बरोबर, की थॉर्नडाईकची कशावरून बरोबर, कारण मी त्यांना विचारूच दिलं नाही. बरोबर, म्हणजे विद्यार्थ्यांना चिकित्सा करायला लावलंच नाही आपण कधी. विद्यार्थ्यांनी आपल्याला प्रश्न विचारावा अशी आपण परिस्थिती निर्माणच केली नाही. आता मला असला विद्यार्थी नको आहे. आता मला आपण बी एडमध्ये सांगायचो की मुलांनी नाही शिक्षकांनी जास्त प्रश्न विचारत वर्गामध्ये. आता त्याच्या पुढची स्टेज आहे, लक्षात घ्या. शिक्षकांनी प्रश्न विचारत नव्हे, मुलांनीच प्रश्न विचारायला पाहिजेत आता आपल्याला, कारण मुलगाच माहिती घेऊन येणार आहे तुम्हाला तुमच्याकडे. मी सहज तुम्हाला एक गंमत सांगतो. तर भूगोलासारखा विषय म्हणजे कोणी शिकवत असेल आपल्यापैकी, तर मी अलीकडे जरा एक गंमत म्हणून म्हणा किंवा करमणूक म्हणून काय केलेलं आहे, तर स्मार्ट टीव्हीवर काय बघतो, तर ते टाकतो यूट्यूबवर, life in Uganda, life in America, life in Australia असे टाकायचं. असं टाकलं 10, 15, 20 व्हिडिओ बघायला मिळतात. ते यूट्यूबर असतात, ते सगळे दाखवत असतात. मला असा प्रश्न पडला, हे सगळं बघितल्यानंतर वर्गात शिक्षक शिकवणार अमेरिका कशी आहे काय, कसं ऐकेल मुलगा? नाही ऐकणार ना. सगळं ते बघायला मिळते त्याला सगळं तिथं. मी हे सांगण्याचा भाग असा, आता माहिती शिकवायची गोष्ट राहिली नाही. आता आपल्याला विद्यार्थ्यांना विचार करायला शिकवायचं आहे. तर माहिती मिळते, आता माहिती मिळायची खूप साधनं उपलब्ध आहेत. मगाशी आमची चर्चा चालू होती तिथं, मगाशी वर्गात मुलंच यायला तयार नाही. विशेषतः अकॅडमिक कॉलेजमध्ये हा जास्त सिरियस प्रॉब्लेम आहे. इव्हन सगळीकडेच आहे, अगदी इंजिनिअरिंग बी एडमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये, फार्मसी, सगळीकडे हा प्रॉब्लेम. मग आता काय व्हायला पाहिजे, तर त्याचं कारण असं की त्यांना सगळं मिळतं नाही सगळं. मग काय व्हायला पाहिजे लक्षात घ्या, आता मुलांना काय करायला पाहिजे, मुलांना आपण क्रिटिकल थिंकिंग कसं डेव्हलप करणं आणि क्रिएटिव्हिटी त्याची डेव्हलप करणं, हा सगळा प्रॉब्लेम. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होणार असेल तर खऱ्या अर्थानं आपण क्वालिटीकडे जाणार आहोत. म्हणजे क्वालिटी म्हणजे नुसतं मग आपण म्हणणार ते, तर क्वालिटी ही सगळी गोष्ट अशी आदान येत असते, अशा पद्धतीला स्पेसिफिक काय आपण नाही स्पेसिफाय करता येत. तर ह्या जे आपण ठरवलेलं आहे, जे आता नियर राष्ट्रीय शिक्षण धोरणात असेल म्हणा किंवा आपल्या दृष्ट्या ठरवलं असेल, ते आपण साध्य करतो का एवढंच आपल्या हातात राहतं. आणि ते चांगल्या पद्धतीने आपण साध्य करत असू तर आपण बऱ्यापैकी क्वालिटी प्राप्त करतो असं आपण समजायचं.
ठेवू का परत इकडं?
या दृष्टीने आपण पुढे जायचं. नेक्स्ट पुढे जाऊ.
नको. द्या तुमचं छोटी स्लाईड नाही.
आता एक क्वालिटी एज्युकेशन कॉम्पोनंट म्हणून.